नवी मुंबईतील शहाबाज गावातील 3 मजली इमारत सध्या कोसळल्याची घटना घडलेली आहे. अद्याप कोणतीही जीवितहानी यामध्ये झाली नसल्याची माहिती समोर येते. ढिगाऱ्याखाली 2 जण अडकल्याचीही भीती व्यक्त केली जाते. अग्निशमन दल पोलिसांकडून या ठिकाणी बचाव कार्य सुद्धा मोठ्या मोठ्या शर्थीनं सुरू दिसत आहेत. नवी मुंबईमधून ही दृश्य आपण सध्या पाहू शकतो.
बेलापूर विभागातील शहाबाज गावातील G+3 इमारत ही कोसळलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही 3+ जी इमारत होती त्या इमारतीला अगोदर हादरे बसले. 4:35 या इमारतीला हादरे बसले आणि त्यानंतर ही इमारत ढासळलेली आहे. हादरे बसताच या इमारतीतील नागरिक अति वेगाच्या गतीने बाहेर पडले. मात्र यामध्ये 2 नागरिक अडकल्याची माहिती सध्या समजत आहे आणि हे 2 नागरिक अडकले असून यांना अग्निशमन जवानाचे जे जवान इथे आलेले आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी देखील इथे दाखल झालेले आहेत, पोलीस कर्मचारी देखील इथे आहेत आणि या सर्वांच्या मदतीने या 2 नागरिकांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. दोन्ही नागरिक गंभीर जखमी झाल्याचं समजत आहे. तुम्ही बघू शकता, ही इमारत 3 मजल्याची होती आणि किती वेगाने ही इमारत खाली ढासळलेली पाहायला मिळत आहे. JCB देखील येथे आहे, रेस्क्यू करण्याचं काम सध्या सुरू आहे. या इमारतीमध्ये अजून कोणी नागरिक अडकले आहेत की याचा तपास लागलेला नाही. मात्र सध्या जे काम सुरू आहे त्यातून ही माहिती नंतर मिळणारच आहे. मात्र सध्या या इमारतीमध्ये 17 घरं असल्याचं समजलं जात आहे आणि 3 दुकानं होती, त्यामुळे यामध्ये अजून कोणी अडकलंय का ही माहिती अधिकृतपणे समोर आलेली नाही. मात्र सध्या जे काम सुरू आहे त्यातून आपल्याला नंतर समजणार आहे. 2 नागरिक बाहेर काढले असून त्यांना सध्या ताबडतोब हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. शिल्पा नरवडे, पुढारी, नवी मुंबई.